नांदेडमध्ये सध्या माळेगावची यात्रा सुरू आहे आणि या ही जी यात्रा आहे ती पशुपक्ष्यांच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे. अनेक नामवंत जे नेते असतील किंवा जे प्रतिष्ठित घराणे त्यांचे घोडे ते प्रदर्शनासाठी आणले जातात. आता आपण इथं आहोत. हा जो घोडा आहे तो तो आपल्या राज्याचे जे मंत्री आहेत dhananjay munde त्यांचा हा घोडा आहे. बादल असं या घोड्याचं नाव आहे. सात वर्षाचा हा घोडा आहे. त्यांना देखील घोड्याचा शौक आहे. सध्या खरं तर त्यांचं नाव राज्यामध्ये चर्चेत आहे, मात्र त्यांचा हा घोडा आता इथं आकर्षणाचा एक केंद्र ठरत आहे. मागच्या अनेक वर्षापासून ते ते घोड्याचे शौकीन आहेत. त्यांचे घोडे त्यांचा घोडा जो असतो नेहमी म्हणजे माळेगावची जे ज्या ज्या वेळेला यात्रा असते त्या त्या वेळेला त्यांचा घोडा इथं प्रदर्शनासाठी आणला जातो. विशेष म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबांचा देखील घोडा त्या काळामध्ये यायचा आणि त्यांच्यासोबत विलासराव देशमुखांची घोडी होती माधुरी, ती पण यायची. आपल्यासोबत जे यांनी घोडा जो आणला dhananjay munde ते आहेत. मामा, कोणाचा घोडा आहे?
अं, dhananjay munde साहेब.
किती वर्षापासून?
हे बऱ्याच वर्ष आता मी तर बघतो तीस पस्तीस वर्षापासून, पण त्याच्या त्या वडिलाच्या का आधी पूर्वीपासून का चालत आलं आहे त्याची परंपरा इथं, ते तेव्हापासून चालूच आहे.
बरं, dhananjay munde आहे का घोड्याचा शौक?
खूप खूप नात आहे. त्यांनी स्वतःच खरेदी केली आहे सारंगखेडाला. आणि आल्या गेल्या त्याची निगराणी असते, केले का नाही, साफसफाई आहे का नाही, समजा बघतात. खूप नाद आहे त्याला. हो हो खूप हो
विचारपूस वगैरे करतात?
माळ परळीकरांना माळेगावला जेवढे माणसं जे येतील त्यांचा इथं
खूप.
बोल दे, बोल दे, ऐका. हां मामा, म्हणजे घोडसवारी वगैरे करतात का?
हो, साहेब बसतात कधी कधी. हो, आहे नाद त्याला, चांगला नाद.
विचारपूस घोड्याची,
आल्या गेलेच करतात कधी बी, त्याला नाद असल्याशिवाय होतं काय. <laughs> खूप छंद आहे, त्यांनी स्वतः घेतलं हे.
त्याला खायला वगैरे काय देतात?
खायला आता ते हरभरा असते दोन किलो सकाळ संध्याकाळ, चार किलो पाच किलो हरभरा रोज लागते त्याला. दूध असतं दोन टाईम, निगराणी असते.
बरं, तुम्हाला माहिती आहे का आपल्या पूर्वी जेव्हा मुंडे साहेब हयात होते त्यावेळेला एक त्यांचा घोडा वगैरे यायचा, ती
ते जे राजा म्हणणारा होता ते अण्णा त्याच्या काळातला राजा होता. मग ते अण्णाच्या म्हणजे ते मुंडे साहेबाचं नाव चालू होते तेव्हा एकच होते नाही, त्याच्यामुळे ती माधुरी त्याची होती न इथं मुंडे साहेबाचा राजा हेच होता अण्णा इकडेच. <laughs>
परळीचं काय म्हणत होते?
परळीचे समजा इथं सगळे जर लोक जर आले त्यांना जेवण हे सोय एकदम स गावकरी जेवढे गावातले माणसं येतात आले की साहेबायचे इथं आले की त्यांना सगळ्याला जेवायला हे ते आम्ही इथं सगळं करतात.
हा असते.
म्हणजे परळीचे लोक आले तर इथं हमखास येऊन इथं भेट देतात.
खेड्या खेड्यापाड्याचे कार्यकर्ते
असं जेवण खावण जे खेड्यापाड्याचे जेवढे कार्यकर्ते आहेत छोटे मोठे टोटल कार्यकर्ते झाले त्यांना जेवण्यासुद्धा कुणी आलं विचारपूस झोपा बाबा इथंच, म्हणजे आलेले असतात ना दुरून का ह्याला यात्रेला ठिकाणाला सगळ्याला ठिकाण माहिती आहे.
जागा ठिकाण असते.
बरं, इथं इथं जे यात्रे यात्रेकरू जे येतात ना, तर ते घोडा यांचा पाहण्यासाठी येतात का? गर्दी करतात लोक?
हां, शंभर टक्के गर्दी करतात. परळीचे लोक तर खूप येतात, कारण का साहेबाचा घोडा त्यांना वाटते साहेब आता कोणचा घोडा घेते ना असं दरवर्षी वाटते. म्हणतात साहेब चार पाच वर्ष झालं साहेब आहे ना हे नर घेतला होता आणि एक अटॅक न वारला, जे पाय पहिला जे नर होता ते अटॅक न पांढरा नर होता ते अटॅक न वारला होता.
पांढरा.
आता चालू आहे साहेबायचं, आता नर घेणार आहेत एक चांगला. हम्म.
पाहिलं आपण की त्यांचा हा बादल नावाचा घोडा इथं आकर्षणाचा केंद्र ठरत आहे. dhananjay munde देखील लहानपणापासून जे आता जे मामाने सांगितले की लहानपणापासून त्यांना घोडे पाळण्याची त्यांचा शौक आहे. Mujib Shaikh, news eighteen Lokmat, Malegaon, Nanded.